आदरणीय शरदचंद्रजी पवार यांना जाण्याचं जायचं असल्यामुळे मी एक तीन किंवा चार मिनिटापेक्षा जास्त बोलणार नाही. तर मी बाकीच्या नेहमीच्या पद्धतीनं भाषण करणार नाही, तर कोणाची नावं घेणार नाही, आणखी जुन्या लोकांची घेणार नाही. मगाशी एक प्रश्न उभा केला गेला या ठिकाणी की लढायचं का शरण जायचं, काय करायचं, कोणी कोणी लढायचं ठरवलंय? काय की गेल्या दोन निवडणुकांच्या मध्येच नव्हे तर त्याच्या आधीच्या सगळ्या निवडणुकांच्या मध्ये सुद्धा एक लढाई होती. दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णवच्या नंतरच्या इलेक्शन ज्या झाल्या तिथपासून आतापर्यंत श्रमिक मुक्ती दल आणि स्वातंत्र्य चळवळीचं नातं सांगणारे सगळा जो विचार आहे, या विचाराने आम्ही काय केलं असेल तर पूर्वीचं नाव पुरोगामी लोकदल विचार विचार असेल किंवा आता नंतर महाविकास आघाडी असेल, नावं बदलली पण जातीवादी धर्मांध शक्तींच्या, भांडवली शक्तींच्या आणि स्त्रियांच्यावर अत्याचार करणाऱ्या शक्तींच्या विरोधामध्ये आम्ही आहोत. त्यांच्या विरोधी जे जे म्हणे कोण आहे त्यांच्यावर आम्ही राहणार, हे आम्ही आता व्यवहारातून सिद्ध केलेलं आहे, गेल्या निवडणुकीत सुद्धा सिद्ध केलेलं आहे, लढ्यांच्यामध्ये सिद्ध केलेलं आहे. प्रश्न असा आहे की इथं जमलेली जी माणसं आहेत यांना आम्ही आणलेलं सरकार जरी आलं तरी लढावं लागते, बरोबर आहे का नाही? आणि आम्ही ज्यांना पाडण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर तर दुप्पट तिप्पट पद्धतीने लढावं लागतं. आणि आत्ता जी परिस्थिती आहे, इरिगेशनमध्ये प्रगती झाली. स आता इथे आमचे आनंदराव पाटील वगैरे बसलेले आहेत, विभूती आहेत, दुष्काळी भागातला चकार लढा झाला आणि समन्यायी पाणी वाटप शरदचंद्रजींना माहिती आहे. आणि हे सगळं अनेक तालुक्यांच्या मध्ये हे केलं, नवीन नवीन गावांना पाणी येण्याच्या दृष्टीने लढे केले आणि मिळवलं, परंतु सत्तर टक्के शेतकऱ्यांना मंजूर असलेलं चालू झालेलं योजनांचं पाणी मिळत नाही, ही आजची अवस्था आहे. आणि धरणग्रस्तांचं तर सोडाच, त्यांना पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष एका बाजूला दुष्काळग्रस्तांना पाणी मिळून पाणी नाही आणि दुसऱ्या बाजूला दर ज्यांना ज्यांच्यामुळं पाणी निर्माण झालं त्यांना पुनर्वसनाच्या अजून पस्तीस वर्ष तीस वर्ष, कोयनेला आता पासष्ट वर्ष होऊन गेली, कोयनेच्या तीन हजार खातेदारांचं साडेतीन हजार खातेदारांचं अजून पुनर्वसन व्हायचं. आणि अशा या परिस्थितीमध्ये आम्हाला लढायचं आहे, लढायला पाहिजे. आणि या लढ्यामध्ये आमच्याबरोबर नेहमीच माजी कृषी मंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी आमच्या बरोबर राहिलेले आहेत, म्हणून त्यांना आज अध्यक्ष म्हणून आपण बोलवलेलं आहे. आणि ही लढाई ही आम्ही रस्त्यावरची लढाई बरोबर निवडणुकीची पण लढाई लढलोय. त्यांना चांगलं माहिती आहे, सगळ्यांना इथं बसलेल्या चांगलं माहिती आहे. या दो दोन्ही आमदार एक निवडून आले, एक निवडून आले नाही, सगळ्यांना माहिती आहे, जयंतरावजींना पण माहिती आहे. आणि हेच आम्ही काय मागं हात राखून काही करत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्यापैकी काही लोकांनी वेगळं काहीतरी केलं, परंतु त्यांना दुरुस्त करून घेता येईल असं आपल्याला म्हणता येईल. तेव्हा या दृष्टीने मी जास्त बोलत नाही. मी असं म्हणणार की ही जी लढाई आहे ही जी स्वातंत्र्याच्या घटनेच्या प्रिएम्बलमध्ये होती, घटनेच्या संविधान ज्याला आता जास्त म्हटलं जातं, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की आम्ही आज घटना स्वतःला अर्पण करताना स्वतःला एकच समता देत आहोत, एक व्यक्ती एक मत. परंतु आर्थिक आणि राजकीय समता जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्हाला हे स्वातंत्र्य खरोखर मिळणार नाही. आणि तसं तसं जर लवकर मिळालं नाही तर या देशामध्ये हुकुमशाही आल्याशिवाय राहणार नाही. ही वाक्य बाबासाहेब आंबेडकरांची आहेत. आणि आज असं दिसतंय की हुकुमशाही आहे दिल्लीला, हुकुमशाही आहे महाराष्ट्रामध्ये, आणि ही घालवल्याशिवाय कष्टकरी माणसाला, राबणाऱ्या माणसाला, स्त्रियांना, दलितांना कधीच चांगले दिवस येणार नाही. स्वातंत्र्य दूर राहिलं, यांचा पराभव करणं हाच आपला इथून पुढचा बाणा राहणार आहे आणि त्यातून विजय मिळवणं हा सुद्धा बाणा राहणार आहे. एवढं सांगून थांबतो. धन्यवाद.
शब्दांनीच पेट.